हाय गाईस, तुम्ही बघू शकतात मी नेरूळ स्टेशनवर आहे आणि आज आम्ही जाणार आहोत माथेरान. ही माझी मैत्रीण बघा गाणं बोलते.
ए सामने मत देख, आजू बाजू देख पहले. प्रीति, रास्ता भी देखते रहो. यहाँ पे घाट है, वहां पे कुछ भी नहीं. घाट देखने तुम लोग. मेरे नैन कलाई चुड़िया काली पूरा शर्माती रोज कराती. अबे भीड़ लगा. देखा अपन कितने ऊपर आ गए, देख रही है तू? क्या इधर से देख रही है?
वही तो देख रही हूँ मैं.
क्या है, क्या पहाड़ है.
आके चिल्लाने में कितना मजा आएगा.
ऊपर चढ़ने देंगे क्या हमको?
हाँ.
क्यों?
क्यों? तो ये अभी बारिश का सीजन नहीं है.
पर अभी भी ठंडी है, चलता है, अभी भी ठंडी का मौसम ही है.
चलता है. मेरे को बारिश का इतना नहीं.
हाँ, बारिश में पानी कुछ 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 ही.
यार पर टॉय ट्रेन में कभी
हाँ ना यार,
क्योंकि बीच में से जाती है. क्या? वही तो, वो तो गड्ढे में से अंदर चली जाती है, मजा आता है.
टॉय ट्रेन से यार. इन लोगों
बघू शकतात ही माझी मैत्रीण आणि तिची बहीण आहे. आम्ही खूप एन्जॉय करतोय. तुम्हाला मी आज माथेरान दाखवणार आहे. आम्ही पण एन्जॉय करणार आहे आणि तुम्ही पण बघून एन्जॉय करा. आणि बघू शकता तुम्ही, खूप मस्त व्ह्यू आहे आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही. आणि तुम्ही बघू शकता हिरवे हिरवं. आणि आम्ही पावसाच्या मोसममध्ये नाही चाललोय, पण तरीसुद्धा पाणी पाऊस बारीक बारीक आहे. बघू शकतात वातावरण खूप छान आहे. आणि आम्ही आणि मेन गोष्ट तर जर तुम्हाला इथे यायचं असेल तर नेरूळ स्टेशनवरून तुम्हाला बाजूलाच दिसेल माथेरान जायला, अ, तुम्हाला टॉय ट्रेन भेटेल.
देखिए सामने हाँ, यहाँ से जाती है ट्रेन.
पण सध्या तर आमच्या म्हणजे आम्ही पोचलो होतो तेव्हा ते बंद होतं. ते असं सांगतात की पावसाच्या टायमाला तीन महिने बंद असतं, म्हणून बंद होतं. म्हणून आम्ही ब- स्टेशनच्या बाहेरून लेफ्ट साईडला टॅक्सी भेटते माथेरानला जायला. तर मग त्या टॅक्सीने आम्ही आलो आणि टॅक्सीचे शंभर रुपये घेतले आहेत पर पर्सन. तर तुम्ही बघू शकतात आम्ही सग आम्ही फ्रेंड्स लोकांनी टॅक्सी बुक केली, आम्ही टॅक्सीने चाललो आहे. आणि तुम्हाला मी पुढचं जे व्हिडिओ पूर्ण मी दाखवते की किती किती तिकिटासाठी काय खर्च लागणार आहे काय नाही.
आने की सोच
सध्या तर अ, ट्रेनचे तर तीस रुपये घेतात. मी दिव्यावरून चढली होती तर ट्रेनचे तीस रुपये आणि रिटर्न तिकीट. आणि बघू शकता तुम्ही टॅक्सीचे शंभर रुपये.
सकली मसकली मटकली मटकली मसकली मटकली मटकली.
आता मी तुम्हाला पुढचं पण दाखवते की किती खर्च लागतोय आम्हाला. चला मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते.
अब खड़ा वाला गणपति किधर गए रे? आ गए अपन शायद.
गाईज, तुम्ही बघू शकतात आम्ही माथेरानला वरती पोचलेलो आहे. माथेरानचा गेट दिसतोय खूप.
हाँ, है ना रे.
नहीं.
हम लोग जब पूछे ना तो
मी माथेरानला पोचलोय, वरती जातोय. बघू शकता इथे मस्त मस्त हॉटेल आहे, कॉटेज आहे. आता आम्हाला चालतच जायचंय. आप मत दिखना.
तो आने का है वीडियो में. आने का है पर उधर देखने का है.
फोन दिया ना, ओए देखा.
तुझ्या कधी कपडे खराबच नाही होणार नाही इथे.
खराब झाले तर आता काही करू शकतो आपण. गाईज, बघू शकतात आम्ही माथेरानच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. इथं घोडे वगैरे सगळे आहेत. तुम्हाला जर वरती जायचं असेल तर तुम्ही प्रवास करू शकतात. असणार आहे. हां, आता तो घोडा मला पाडून.
गाईज, तुम्ही बघू शकतात घोडे वगैरे पण आहे इथे. आणि जर तुम्हाला जर वरती जायचं असेल तर टॉय ट्रेन पण आहे आणि घोड्याची सवारी पण आहे आणि रिक्षाही जाते.
आणि या इकडे दुकानं पण आहे, काय खायला वगैरे घ्यायचं असेल तर. पण सध्या तर मला बंदच दिसतंय, बघू.
तुम्हाला जे काही जेणेकरून जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात. पण सध्या तर आम्ही चालूनच जातोय, कारण की आम्हाला चालूनच खूप एन्जॉय वाटतंय.
हे बघा, क्यूट क्यूट घोडे आहेत.
मग तुम्हाला जर जसं जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात.
नहीं लगा ना, रिटर्न जा, रिटर्न जा. एक ट्रेन की आवाज आ रही, देखी.
गाना बंद करना पड़ेगा. किधर आया?
गाना तो बंद कर, अब नहीं आएगी. <laughs> हम्म हम्म यार प्रीति, वीडियो में तो आओ, प्रीति के चलते ही बनोगे तो क्या मजा. आप जाओ.
एक आगे जाओ, इनको आगे भेजो, ठीक है.
मैं कुछ नहीं.
अरे गाओ, ये क्या होता है?
क्या बनने का है घोड़े को देख के?
क्या बोलने का?
घोड़ा पूछ मार रहा है, ये बोलो गाड़ी में. हाँ, देखो उसकी आंखें देख कितने बाहर आ गई पीछे से. प्रीति सटकते है ये.
हाँ तो बोली तो सटकता है.
तो संभाल के चल, तेरे भी वही चप्पल है, मेरी भी यही चप्पल है.
अरे पर ये स्लिप नहीं है, ये ठोस पत्थर है, ठोस. समझ रही ये ठोस.
ठोस पत्तळ बघू शकतात, मस्त मस्त कॉटेज आहे राहायला. बघू शकता आमची कटरीना कैफ निघालेली आहे. आम्ही माथेरानला पोचलोय. हे तर रस्त्यामध्ये थुकाथुकी नाही अलाउड. केक बघा खाली <laughs> किती दूर आहे.
पण सुबह सुबह है ना, इसके लिए दोपहर बिपहर रहता.
पोम पोम.
तुम्ही बघू शकतात इथे मार्केट लागतं. इथून स्टार्ट होतो माथेरानचं हिल स्टेशन दिसेल आणि इथून मार्केट वगैरे जे काही तुम्हाला खरेदी वगैरे खायचं असेल, घ्यायचं असेल ते इथं स्टार्ट होतं, बघू शकतात.
हाय गाईस, तुम्ही बघू शकतात आपण पोहोचायला आलेलो.
तसं बघते ते. ते चढते परत उतरते, चढते परत उतरते. चाय पियाचा.
किती व्हायचे आहे पितुरे
पियाची.
रहे हो कि कितना मस्त, क्या बोलते रे उसको, वाह, क्या बोलते रे इसको,
व्यू कितना मस्त.
कि व्यू कितना मस्त है. ये देखो पूरा, तुम्ही बघू शकतात की खूप मस्त व्ह्यू आहे. पूर्ण काहीच दिसत नाहीये, सगळीकडे धुक्का झालेला आहे. ट्रेन पण आलेली आहे. हे Matheran station. वाव, बघू शकतात.
भाई, इतने से चाय में क्या नमकीन छोड़ना, ग्लास रहता तो ठीक थी.
ऐसा ना हो कि तुम्हारा अगर मैं गिरा ना, कसम बता रहा हूँ, कुत्ते की तरह मारूंगा सबको.
गाईज, तुम्ही बघू शकतात आपण आम्ही खूप एन्जॉय केली होतं आणि तिकिटाचे एंट्री गेटवर फ मोठ्या लोकांचे पन्नास रुपये घेतात आणि लहान लोकांचे पंचवीस रुपये घेतात. गाईज, आता आम्ही घरी चाललो आहोत. बघू शकतात आम्ही खूप एन्जॉय केले. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.